हाय फ्रेंड्स, चला तर आपण भरलेली कारली बनवूया. तेही माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते आहे. तर मी एक पाव कारले घेतलेले आहे. त्याला ह्या पद्धतीने मधातून आपण कट करून घ्यायचं आहे एका साईडने. सर्व कारले मी ह्या पद्धतीने कापून घेणार आहे आणि त्याच्या आतमधल्या बिया आपण चमच्याच्या सहाय्याने काढून घेणार आहे. या पद्धतीने सर्व कारले आपण कापून घ्यायचे आहे. सर्व कारले कापून झाल्यानंतर मी एका गंजामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली आहे. पाण्यामध्ये आपण आता कारले टाकून देऊ आणि 5 मिनटं उकळून घेऊया. कारले उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि काढून आपण एका चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. तर आता आपण मसाला बनवूया. त्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे आणि थोडे तीळ आणि खोबरा किस भाजून घेतलेला आहे आणि थोडेसे आपण लसणाच्या पाकळ्या टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाणी न टाकता करायचं आहे आपल्याला, कोरडंच वाटून घ्यायचं आहे. तर मी 2 चमचे आता तेल गरम केलं आणि त्यामध्ये चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकायची आहे चवीनुसार. मी 1 चम्मच तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच मीठ टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बारीक चिरलेले टमाटर टाकणार आहोत. 2 टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. छोटे छोटे 2 टमाटर होते ते बारीक चिरलेले आहे आणि छान शिजवून घ्यायचे आहे टमाटर. टमाटर छान शिजल्यानंतर त्यामध्ये जो आपण बारीक केलेला मसाला आहे तो टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. छान भाजून घ्यायचा तेलामध्ये छान मसाला. या पद्धतीने गोळा व्हायला लागलेला आहे. गॅस बंद करायचा आणि सांबार टाकायचा आणि छान मिक्स करायचं. आणि आता एका प्लेटमध्ये आपण हे सगळं काढून घेणार आहोत. थोडं थंड करून घ्यायचं एका प्लेटमध्ये काढून.
थोडंसं थंड झाल्यानंतर कारल्यामध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने हे भरले कारले बनवले तर बिलकुलच कडू होणार नाही. एकदा ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर ह्या पद्धतीने आपण सर्व कारले भरून घेतलेले आहे आणि थोडासा मसाला हा आता आपला उरलेला आहे. तर आपण छोटे छोटे धाग्याचे तुकडे घेऊन कारल्याला असं लपेटून घेणार आहोत, म्हणजे मसाला सुटणार नाही. कधी कधी भाजताना आपला मसाला सुटून जातो, कारल्यामधून निघून जातो, म्हणून ह्या पद्धतीने आपण बांधून घेतलेले आहे. या पद्धतीने सर्व बांधून घेतलेले आहे. तर आता मी 2 चमचे तेल आणखी गरम केलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये कारले टाकले. तेल गरम झाल्यानंतर आता छान कडसून घेणार आहोत आपण तेलामध्ये कारल्याला. छान कडसून घ्यायचे आहे, अलटीपलटी करून. या पद्धतीने कडसून झाल्यानंतर त्यामध्ये जो उरलेला मसाला होता तोही आपण टाकणार आहोत आणि छान कडसून घ्यायचा आहे. आता कारले छान अगोदर तेलामध्ये आपण कडसले आणि त्यानंतरच आपण जो उरलेला मसाला होता तो टाकलेला आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने कारले बनवले तर छोटे मुलंही खातील आणि बिलकुलच कडू होणार नाही. 5 मिनटं छान कडसून घेतले मी ना. आता बारीक चिरलेला सांबार टाकला आणि आणखी 2 मिनटं मी परतून घेणार आहे. आणि आता आपली भाजी ही तयार आहे. भरले कारले आपले हे तयार झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.